नमस्कार मित्रांनो, मी Kushal Shirke पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या आहे हनुमान जयंती आणि त्यानिमित्त आज वाडीमध्ये ठेवले सगळ्या क्रिकेटच्या मॅच, अंडरआर्म बॉक्स क्रिकेटच्या मॅच. पाठी बघू शकता सगळे जमले तिकडे. इकडे ग्राउंड आहे, हे सगळे प्लेयर वगैरे जमलेत आणि हे सन्मान चिन्ह. ते संघ मालक प्रथमेश गोट्या.
आमची टीम आली का ना?
बघू शकता इकडे टीम सगळ्या उभ्या आहेत आणि सगळे इकडे मान्यवर आणि समालोचक किरण दादा आणि अमोल दादा, इकडे सगळे मान्यवर. अजून येतात प्लेयर, बाकी आहेत अजून थोडे थोडे जमत आहेत सगळे.
आज आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ आणि डीजी सदस्य, नवदूत हनुमान जयंतीनिमित्त डिंगलवाडी आणि गोठलवाडी डीजी सदस्य यांनी मिळून या ठिकाणी डीजी प्रीमियर लीगची आपण आयोजन केलेलं आहे. आजच्या दिवसाबद्दल बोलायचं झालं तर खरंच आज सोनियाचा दिनू. आपण सर्व ग्रामस्थ डीजी सदस्य याच्यासाठी धडपड केले, झटून अपार अशी मेहनत केली आणि आज तो दिवस उगवला आहे. आणि तो ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय हाच तो क्षण, एक विराट पर्व, डीजी युगाची सुरुवात, डीजी प्रीमियर लीग डिंगलवाडी आणि गोठलवाडी आणि सर्व ग्रामस्थ मिळून या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत. कार्यक्रम म्हटलं की सूत्रसंचालन अभावाने आलंच. एक कार्यक्रमाचं सुयोग्य असं नियोजन, आयोजन आणि सूत्रसंचालन हा एक अविभाज्य असा घटक आहे. आणि या कार्यक्रमामध्ये एक सूत्रबद्धता आणण्यासाठी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी अमोल गोटल यांना विनंती करतो आणि पुढील कार्यक्रम त्यांच्या सूत्रसंचालनामध्ये पार पाडेल.
आता ग्राउंडचं उद्घाटन होतंय, सगळे मान्यवर वगैरे आलेत खाली, बघू शकता.
जरा पाण्याचा तांब्या घे, तांब्या.
खेळ चांगला व्यवस्थित पार पडू दे आणि सर्वांना
पाणी आणा, पाणी जरा.
महादेव.
सत्कार होता इथे रिबन कापून.
तिकडून काढ, तिकडून.
इकडनं बघ.
उद्घाटन फीत कापून ग्राउंडचं उद्घाटन करायचं आहे. हे ग्राउंड आपल्याला मुलांना खेळण्यासाठी खुलं करून द्यायचं आहे.
मला पण घे ब्लॉक मध्ये लावड्या. मागच्या ब्लॉक मध्ये घेतलं तरी काय.
युवा वॉरियर्स पहिला सामना पार्थ योद्धा आणि युवा वॉरियर्स आणि टॉस उडवला गेलेला आहे. पाहूया कोण टॉस जिंकले. पार्थ योद्धा यांनी टॉस जिंकलेला आहे आणि पाहूया आता काय डिसिजन घेत आहेत. फलंदाजी स्वीकारतायत, गोलंदाजी स्वीकारतायत.
व्हिडिओ काढा घेऊ.
मित्रांनो, सर्व खेळाडूंना आणि क्रीडा रसिकांना तसेच प्रेक्षकांना नाश्त्याची सोय केली आहे. तर सर्वांनी ज्यांना जसा वेळ मिळेल त्यांनी नाश्त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
मित्रांनो, पहिली मॅच आता आमचीच आहे, युवा वॉरियर्स वर्सेस पार्थ योद्धा.
आनंदजी जोगे यांच्या घरामध्ये नाश्त्याची व्यवस्था केली आहे.
हे इकडं पार्थ योद्धाचे सगळे, मी युवा वॉरियर्स मधला, पण यांचा आता सगळा यांचा गेम प्लॅन ऐकायला इथं आलोय मी.
तसेच आमचे मुंबईवरून आलेले कृष्णाजी वेसरे यांचा सत्कार करतील हरिचंद्र गोपाल.
आता गेम प्लॅन ऐकतो यांचा.
हरेदा हरिचंद्र गोपाल सत्कार करतील कृष्णाजी वेसरे यांचा पुष्प देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं.
आणि युवा वॉरियर्स ते इकडे तिकडे सगळे फिरतात अजून. हे इकडे संघ मालक अक्षय मायनाक
तसेच स्पेशल आमच्या संघातील खेळाडू ज्यांना आम्ही बोरिवलीवरून पार्सल केलं आहे, प्रल्हाद वेसरे यांचा सन्मान करतील आमचे किरण गोपाल.
गेम प्लॅन ऐकतोय त्यांचा, काय गेम प्लॅन.
प्रल्हाद वेसरे यांचा सन्मान करतील किरण गोपाल.
इथे योद्धा वॉरियर्सचे खेळाडू अनिकेत गोटेल आहेत, बघूया त्यांचं काय मनोगत आहे.
Allrounder, allrounder, allrounder.
मनोगत सांग.
हा, तर आज इथे मॅची ठेवलेत आमच्या इकडे मोठे गोठवली, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तर आज सगळी म्हणजे दोन वाडीची पोरं सगळी एकत्र झालेत. असं मनाला एकदम अशी इच्छुक आहे, कोण पहिली ट्रॉफी मारतो कोण नाही. ट्रॉफीचा संबंध नाही आपला, आपलं फक्त कसं सगळी पोरं एकत्र खेळली पाहिजे, एन्जॉयमेंट असं आहे.
एन्जॉयमेंट.
Thank you.
मान्यवरांच्या हस्ते पहिला बॉल टाकून त्यांच्या ग्राउंडचं उद्घाटन करूया. विनय दुसरं सिक्स. उद्घाटन झालेलं आहे ग्राउंडचं, आता खेळायला सुरुवात.
3 ओव्हरची राहणार प्रत्येक मॅच, 3 ओव्हरची. फ्रेश नवीन बॉल मिळणार तुम्हाला पहिल्या मॅचला दोन्ही टीमला. त्याच्यानंतर नोला काउंट बॉल नाही आपल्याकडे, फक्त रनआउटला काउंट बॉल होणार. बाहेर मारला नो बॉलला आउट नाही, नो बॉलला स्टंप म्हणजे विकेट झाला तरी आउट नाही, कॅच आउट नाही, फक्त रनआउट झाला तर काउंट बॉल काउंट केला जाईल बस. बाकी नियम आपले रेग्युलर खेळतो ते आहेत. ठीक आहे.
आणि चेसिंग ते आपलं हे आहे.
आणि चेस कंपल्सरी चेस आहे,
कंपल्सरी चेस आहे,
1 रन की बाउंड्री. आणि अंपायर जो डिसिजन देईल तोच फायनल, त्याच्यावर कोणी वादविवाद करायचा नाही.
इकडे बघ.
मित्रांनो, पहिला सामना चालू होतोय आता.
गोडाऊन भरलंय असं म्हणायला हरकत नाही.
पार्थ योद्धा वर्सेस युवा वॉरियर्स.
मुंबईवरून येऊन
फील्डिंग वगैरे लागणं चालू आहे.
आपला मैदाने गाजवलेले आहे.
तिकडे बॅटिंग चालू आहे. युवा वॉरियर्समध्येच मीच आहे.
सामनाधिकारी जबाबदारी सोपवतोय हरिश्चंद्र गोठल यांच्यावर.
पहिली बॅटिंग आहे आमची.
आता थोड्याच वेळात सामना सुरू होणार आहे. या ठिकाणी युवा वॉरियर्सचे फलंदाज अक्षय, एक डावखुरा धडाकेबाज फलंदाज आणि विशाल अशी ओपनिंगची जोडी या ठिकाणी मैदानात. आणि पार्थ योद्धाने आपलं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. आणि बाउंड्रीवर 3 खेळाडू, 3 आणि पुढे 2 की विकेट किपर बॉलर अशी एक रचना. या ठिकाणी कमेंट्रीसाठी कोणी इच्छुक असेल तर जरूर इथे संपर्क साधायचा आहे कमेंट्रीसाठी. आणि श्री हनुमंत यांचा प्रवास या तक्त्यामध्ये तिसऱ्या नंबरवर संपलेला आहे. आणि आता फायनल पार्थ योद्धा वर्सेस यंगस्टार पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भेटणार आहे. पार्थ योद्धा वर्सेस यंगस्टार. या ठिकाणी जी आपली मॅच झाली खरंच चांगली, तुम्ही जिंकलात त्याबद्दल आपलं अभिनंदन. पण कशी काय रणनीती होती आपली?
धन्यवाद. आम्ही पहिल्यापासून सलग 4 मॅच जिंकलो होतो, पण आमचे एक मॅच हरलो त्याच्यामध्ये. आणि सेमीफायनलमध्ये आम्ही त्यांना थोडा काही एका गलतीमध्ये आम्ही ते हरलो मॅच आणि परत आम्हाला दुसरी सेमी खेळायला लागली. सेमीमध्ये त्या सेमीमध्ये आम्ही उत्कृष्ट म्हणजे असा चेस करून आम्ही जिंकलो. आता फायनलला मला तर फायनलला आमची त्यांना 20च्या आतमध्येच ठेवायची होती. आमचा प्लॅनिंगच होता त्यांना 20च्या आतमध्येच हे करायची, तर आम्ही त्यांना 20च्या करता म्हणजे 15 ओव्हरतीच म्हणजे थांबवले, स्टॉप केले. नंतर मग आम्ही ते चेस करून जिंकलो मॅच.
इकडे बघू शकता सगळ्यांचं फोटोशूट चाललंय आता. हे बघा, जिंकणारे दुसरेच, फोटो काढणारे दुसरेच.
माझी व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हो काढतो. मित्रांनो, आता जातो आपण किरण गोठल यांचं जरा मुलाखत घ्यायला. किरणदा, आता डीजीचा आपल्या मॅच झाला, त्याबद्दल तुला काय वाटतं एवढं असं?
मस्त असा अवर्णनीय असा सोहळा, छान अगदी आपण 6 टीममध्ये लीग स्टेज, त्यानंतर प्ले ऑफ अशा मॅचेस आपण खेळलो आणि प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, खूप जल्लोष. आणि आजचा जो सोहळा होता आपण गोटलवाडीमध्ये प्रथमच अनुभवतोय आणि डीजी लीगचं पर्व हे 100% यशस्वी झालं. उत्तरोत्तर याच्यामध्ये वाढ होऊन जल्लोष केला जाईल निश्चितच. खूप आनंदी आहे, सो हॅपी.
धन्यवाद किरणदा. परत पुढच्या वर्षी परत पाहायला मिळतील का आपल्याला व्हिडिओ?
नक्की पुढच्या वर्षी जोपर्यंत हे जग आहे, ही पृथ्वी आहे, तोपर्यंत डीजीच्या मॅच होत राहतील, गॅरंटी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, मॅच संपल्या आणि आता संध्याकाळ रात्री झाली, जेवून आलो घरातून आणि इथे आता कीर्तन आहे आणि उद्या नमन आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
कीर्तनवाले पण आले तिकडे सगळे, इकडे
या ठिकाणी उपस्थित सर्व भाविक, आज आपण नवदूत हनुमान मंडळ गोंडे गोठलवाडी.
कीर्तनवाले आलेत आणि इकडे सत्कार समारंभाची तयारी चालू आहे. मित्रांनो, आता कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे, आता झोप पण आले खूप. आता डायरेक्ट भेटू उद्या, म्हणजे हा पार्ट आजचे व्हिडिओ इथेच एंड होते आणि उद्या दुसरी व्हिडिओ येईल, कारण की व्हिडिओ खूप मोठी झाली असती. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.